राम राम मंडळी, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हा सगळ्या bailgada शौकीनांचं मनापासून आभार, कारण तुमच्यामुळंच आपल्या या चॅनलनं तीस हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे. खरंच मनापासून आभार मित्रांनो. मित्रांनो आज आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान katfal kesari, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला जवळपास दीड लाख आणि त्याच अनुषंगानं बाकीसुद्धा बक्षीस आहे ते. त्याच्यामुळे चांगली चांगली मातावर बैल शंभर आणि एक टक्के मैदानामध्ये येणार आहेत आणि लढते आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहेत. मित्रांनो कालपर्यंत आपल्याला कळालंच होतं की बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह ज्याला म्हणून आपण ओळखला जातो असा mathur आपल्याला राजधानी एक्सप्रेस बलमासोबत दिसतोय. म्हणजे नक्कीच एक चांगला जोड आजच्या मैदानासाठी जुळून आलाय. मग खूप सारे त्या व्हिडिओवर कमेंट होत्या की मग हा जर पायरा फिक्स झालाय तर मग bakasur चा आजच्या मैदानामध्ये पायरा काय, मग त्यासाठी खूप कमेंट आल्या. मग नंतर काय माहिती गोळा केली, त्यानुसार असं कळालं की आजच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांच्या लाडक्या bakasur चा पायरा हा शंभर आणि एक टक्के पोपटराव असू शकतो असं म्हटलं जाते. पंधारे बारामतीकरांचा पोपटराव आजच्या मैदानामध्ये bakasur सोबत आपल्याला दिसू शकतो असं जवळपास निश्चित झालेलं आहे. त्या म्हणजे जरी हा आपण आपल्याच दृष्टिकोनात हा नवीन चेहरा असला तर तो चांगला बैल आहे, ताकदीचा बैल आहे. त्याला फक्त उजेडात येण्यासाठी एक चांगल्या मातबर पायरा गरजेचा होता, जो आजच्या मैदानात bakasur च्या माध्यमातून त्याला मिळाला असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. नक्कीच bakasur आणि पोपटराव जबरदस्त पळ दाखवत आजचा म्हणजे मैदान गाजवतील असं मला तर वाटतंय. कारण नक्कीच जेव्हा मी पोपटरावचे व्हिडिओ बघितले काय की नक्कीच जबरदस्त स्पीडनं पळणारा बैल आहे, त्यामुळे नक्कीच आज एक चांगला पायरा bakasur आणि पोपटराव हा जुळून आला आहे. म्हणजे नक्कीच आज एक मैदानामध्ये चांगला एक लढत आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. नक्कीच एक नवीन चेहरा असला तरी म्हणजे नवीन नाही येतो, ह्याच्या आधीसुद्धा चांगली चांगली मैदान त्यांना गाजवलेली आहेत. फक्त आपल्या दृष्टिकोनातून एक म्हणजे लोकांच्या चर्चेत आल्यानंतर असं वाटतं की हा नवीन चेहरा असेल, पण नक्कीच आज पोपटराव आणि bakasur हा जवळपास निश्चित झाला पायरा. जर काय चुकून आदलाबदल झाली तर मैदानात गेल्यावर कळेलच, पण आत्तापर्यंत मिळालेली माहिती हीच की आज bakasur आणि पोपटराव आणि राजधानी एक्सप्रेस balma आणि बिंजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur हा पायरा फिक्स झाला आहे. म्हणजे sarja वगैरे अशी बरीचशी बैलंसुद्धा मैदानात दाखल होतील, नाग्या वगैरे अशी येणार आहेत भरपूरशी, पण अजूनपर्यंत त्यांचे पैरे कळायला नाहीत. पण कळालेले पैरे हेच bakasur आणि पोपटराव आणि mathur आणि balma. चालते तर मित्रांनो, राम राम. चला या.